गाव कुकुर कॉलनी या ठिकाणी कृष्णा पौर्वी विकास महामंडळाच्या पाटबांधारे विभागाअंतर्गत कुरण वडगाव सानी या ठिकाणी भीषण पाणी टंचाई त्या ठिकाणी जाणवत असल्याने त्या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांची जी पिकं आहेत ती पाणी अभावी जळून चाललेली आहेत त्याचप्रमाणे जे काही शेतीमाला सहित जनावर आहे जनावरांची जी चारा पिकं आहे ती त्या ठिकाणी जळून चालली असल्यामुळे या ठिकाणी कुरण वडगाव सानी यांच्या बस वतीने बस्ती सावरगाव त्या केणला पाणी सोडण्यासाठी या ठिकाणी शेतकरी संघटना आणि तेथील सर्व शेतकरी या ठिकाणी आज निवेदन घेऊन आलेलो आहे खरंतर अठरा तारखेला या ठिकाणी शेतकरी आले होते परंतु या ठिकाणी निवेदन त्या ठिकाणी स्वीकारलं गेलं नाही आज या ठिकाणी पुन्हा सर्व शेतकरी ग्रामपंचायती वतीने निवेदन या ठिकाणी घेऊन आलेले आहे त्यांची आमची सर्वांची मागणी आहे लवकरात लवकर आम्हाला त्या ठिकाणी पाणी दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी पाणी मिळावा अशा स्वरूपाची मागणी निवेदनाद्वारे आम्ही या ठिकाणी केलेली आहे स कार्यकारी अभियंता सन्मान्य प्रशांतजी कडुसकर साहेब आपणास विनंती करतो का आपण आम्हाला या ठिकाणी दोन दिवसात पाणी सोडून आमचे जे काही पिकं आहेत ती वाचवण्यासाठी आणि आमची जनावरे तर आमचा आर्थिक स्तोत्र हा सर्व दुग्धव्यवसायावरती आहे आणि ह्या टायमात जर समजा त्या चार टंचाई मग पाण्यामुळे बारा जर आली आणि जर त्या ठिकाणी जनावरांना उपास वेळ आली तर याला सर्वसे जबाबदार पाटबंधार विभाग हा असेल आपणास विनंती आपण लवकरात लवकर पाणी सोडून आम्हाला त्या ठिकाणी न्याय द्यावा अन्यथा दोन दिवसानंतर येथील सर्व शेतकरी जनावरांसहित या ये ठिकाणी येऊन तीव्र स्वरूपाचे या ठिकाणी आंदोलन करतील याची आपण दक्षता घ्यावी एवढंच आपणच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय